रोप फाऊंडेशन सोलापूर यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रोप सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सांस्कृतिक तसेच विविध खेळाचे मोफत प्रशिक्षण आणि स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच फक्त महिलांकरिता भव्य भजन स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलेले आहे. तरी रोप सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये सोलापूरमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अध्यक्ष प्रशांत बाबर यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
प्रमाणपत्र हे कंपल्सरी आपण अ, सगळ्यांना देतोय. तर यामध्ये आम्ही बावीस तारखेपासून प्रथम स्केटिंग स्पर्धेचं आयोजन अ, सोलापूर शहरासाठी केलेलं आहे. ते गोविंद श्री मंगल कार्यालय, धुळे, सोलापूर येथे केलेलं आहे. तसेच तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते दहा दहा दोन हजार चोवीस पर्यंत मोफत बाल क्रीडा प्रशिक्षणाचे आयोजन आमचे युसुफ पिरजादे यांच्या माध्यमातून आम्ही अ, गोविंद सिंग मंगल कार्यालय समोरच्या मैदानात तिथं ठेवलेलं आहे. खेळांच्या स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम हे या सांस्कृतिक महोत्सवामध्ये होणार आहे. आणि अ, हे सर्व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी अ, उपक्रम आहेत. आणि या अ, या माध्यमातून आम्ही अ, महिलांसाठी, फक्त महिलांसाठी भजन स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस अश्विन कुमार नागणे, मुसा अत्तार, अजित पात्रे, संपन्न दिवाकर, मिलिंद गोरे, अनिल साखरे, युसुफ पिरजादे, युनुस अत्तार, रियाज अत्तार, जहीर शेख आदी उपस्थित होते.